लेकिन ये क्या, मेरे अकाउंट से तो किसी ने 50,000 रुपए निकाल लिए।
50,000 रुपए? अरे!
जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो, आज आपण आहे छत्रपती शिवाजी महाराज पार्क, दादर, मुंबई येथे आणि येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त 6 डिसेंबर रोजी भव्य अशी वंचित बहुजन आघाडीतर्फे EVM विरोधी जनआंदोलन स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आलेली आहे. तर या मोहिमेला लाखो लोकांचा पाठिंबा आहे. तुम्ही पाहू शकता, लाखो लोक येथे येऊन स्वाक्षरी करून EVM या मशीनला विरोध दर्शवत आहेत. अशा प्रकारे लाखो लोकांनी सह्या करून EVMला विरोध दर्शवला आहे आणि बॅलेट पेपरवरच निवडणुका झालेल्या पाहिजे, यासाठी ही वंचित बहुजन आघाडीतर्फे मोहीम राज्यभरात राबवण्यात येत आहे.
नाव लिहून घ्यायचं तिथे. फुकट नाव लिहून घ्यायचं.
हे शिवाजी पार्क स्टेडियम आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हजारो हात स्वाक्षरी करायला सरसावत आहे. म्हणजेच यांचा एक रोष या EVM विरोधात आपल्याला दिसून येत आहे. तर तुम्हाला काय वाटते, बॅलेट पेपरवरच निवडणुका झालेल्या पाहिजे की जसं चालू आहे तसंच चालू राहिलं पाहिजे? कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. या ठिकाणी फॉर्म भरल्या जात आहे. या फॉर्मवर आपलं पूर्ण नाव, आपला मतदारसंघ, आपला आधार नंबर आणि आपला मोबाईल नंबर लिहून हा फॉर्म भरला जात आहे.